नमस्कार कामगार मित्रांनो, आज अत्यंत गंभीर विषयावर मी तुमच्याबरोबर चर्चा करण्यासाठी हा व्हिडिओ टाकत आहे. मागच्या महिन्यामध्ये पी गोपीनाथ रेड्डी कंपनीकडे काम करणारे वाहन चालक, सफाई मजूर व सुपरवायझर यांना काही कारणास्तव त्यांच्या काही चुका असल्यामुळे महानगरपालिकेने या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना दंड ठोठावला आणि तो दंड कंपनीने वसूल केला वाहनचालक, सफाई मजूर व सुपरवायझर यांच्याकडून. त्यामध्ये असे निदर्शनाससुद्धा आलेले आहे का पाच हजार रुपये दंड असताना त्या गाडीवाल्यांच्याकडून सुपरवायझर, ड्रायव्हर आणि वाहनचालक एका गाडीवाल्याकडून साडेसात हजार रुपये दंड हा आकारण्यात आला आणि तेवढे त्या तिघांचे पैसे कट कपात करण्यात आली. आणि महानगरपालिका फक्त पी गोपीनाथ रेड्डी कंपनीकडील कर्मचाऱ्यांवरच अन्याय का करत आहे? आम्ही जर पगाराचा मुद्दा जर मान्य महानगरपालिका आयुक्त किंवा घनकचरा प्रमुख यांच्यासोबत जेव्हा आपण पगाराची जेव्हा चर्चा करतो, आमची पगारवाढीबद्दल जेव्हा बोलतो, त्यावेळेस सदरील अधिकारी हे आपल्याला उत्तर देतात का रेड्डीचा आणि आमचा कुठलाही संबंध नाही, आम्ही रेड्डीला हे वेगळं काम करून दिलेलं आहे, त्याचा कामाचा आमचा हे नाही आहे. मग आम्हाला दंड ठोठवण्याचा अधिकार महानगरपालिकेने का बरं घेतला? जर आमची पगार तुम्ही वाढवून देत नसाल तर मग आमची पगार कपात करण्याचा किंवा त्यांना तसं पत्र देण्याचं हे महानगरपालिकेला सुद्धा मग तसा हक्क नाही आहे. मग रेड्डी कंपनीने प्रत्येक झोनला सुपरवायझर ठेवलेले आहेत, झोनल ठेवलेले आहेत, त्या लोकांनी त्या गोष्टीवर विचार करायला पाहिजे, त्यांनी त्यांच्या ड्युट्या करायला पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांनी मग पुढं रिपोर्ट केली पाहिजे, कंपनीला पहिले रिपोर्ट गेली पाहिजे. महानगरपालिकेचे अधिकारी येतात आणि कंपनीच्या वाहन चालक व लेबरला कुठल्याही प्रकारचे भीती दाखवतात, त्यांचे पगार कट करायला लावतात. आता छोट्या छोट्या कारणावरून पगार कट करायची, छोट्या छोट्या कारणावरून दंड द्यायचा, चहा प्यायला का थांबले, इकडं का थांबले, या सगळ्या गोष्टीला जर तुम्ही दंड करायचा जर तुम्ही निर्धार जर घेतला असेल तर आज मी पी गोपीनाथ रेड्डी कंपनी व महानगरपालिका प्रशासन यांना सरळ शब्दात सांगतो, जर अशी पद्धत आणि अशा प्रकारे जर आम्हाला जर वागणूक जर दिली तर आम्ही कुठल्याही क्षणी आणि कधी पण आम्ही काम बंद आंदोलन करून टाकू. त्याची आम्ही कुठल्याही प्रकारची सूचना देणार नाही. आणि या व्हिडिओलाच माझ माझ्याकडून ही सूचना समजावी आणि आमच्या ज्या लोकांचे पगार जे कपात केलेली आहे ती आम्हाला त्वरित परत करावी, नसता कुठल्याही क्षणी कोणत्याही दिवशी आम्ही काम बंद आंदोलन करू याची महानगरपालिका प्रशासन व पी गोपीनाथ रेड्डी कंपनी यांनी पूर्णपणे दखल घ्यावी आणि लवकरात लवकर कर्मचाऱ्यांचे पगारातून कपात केलेले पैसे परत करावे अशी मी विनंती करतो. आमच्या विनंतीला तुम्ही मान देशाल याची अपेक्षा करतो आणि कंपनीने जे आमचे कर्मचाऱ्यांचे जे कपात केलेले पैसे आहे ते त्वरित परत करावे. फक्त आम्हाला पगार साहेब आठ हजार, नऊ हजार आणि दहा हजार आहे. या पगारात आमचे घर चालत नाही, तरीसुद्धा आम्ही हे कामं करतो आणि त्याच्यात जर तुम्ही आमच्याशी पगार जर कपात करत असाल तर मग आमचा नाविलाज होईल. आम्ही काम करणारे नाही आणि करू देणार नाही असे मी खुले आवाहन करतो. मी हकीम शेख, शहर अध्यक्ष कंत्राटी, राष्ट्रवादी काँग्रेस कामगार संघटना, महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर.